हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of K K R H. K K R एचमध्ये पहिल्या के म्हणजे क्या, दुसऱ्या के म्हणजे कर, आर म्हणजे रहे आणि एच म्हणजे हो होत आहे. असे के के आर एचचा फुल फॉर्म क्या कर रहे हो होत आहे. के के आर एच. के के आर एचमध्ये पहिल्या के म्हणजे क्या, दुसऱ्या के म्हणजे कर, आर म्हणजे रहे आणि एच म्हणजे हो होत आहे. असे के के आर एचचा फुल फॉर्म क्या कर रहे हो होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.